नमस्कार प्रेक्षक हो, मी प्रतिज्ञा आपल्या सर्वांचं दस्तावेज चॅनेलमध्ये सहर्ष सहर्षाचं स्वागत करते. खरं तर मंडळी, ग्रामीण सांस्कृतिक बाज असलेला, वास्तविकेवरती भाष्य करणारा, विनोदाची पेरण करत त्याचबरोबर प्रेमाच्या माध्यमातून रांगड्या मातीची गोष्ट सांगणारा, प्रेक्षकांना भावणारा आणि वेगवेगळे चित्रपट महोत्सवात गाजलेला चित्रपट म्हणजेच गाभ. आपल्या या दस्तावेज चॅनेलमध्ये अनुप सरांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, एकंदरीत गाभ या चित्रपटाबद्दल आम्हाला तुमच्यासोबत बोलायला, गप्पा करायला, चर्चा करायला खूप आवडेल. तर एकंदरीत गाभ हा चित्रपट किंवा गाभ या चित्रपटाची कन्सेप्ट नक्की काय होती?
मुळात गाभ हा जो चित्रपट आहे तो नुकताच प्रदर्शित होऊन गेला आणि याची मध्यवर्ती कथा अशी होती की एक 35 वर्षाचा मुलगा आहे की ज्याला लग्नाला मुली मिळत नाहीयेत. त्याच्याकडे एक म्हैस आहे जिच्या म्हैसीला गाभ घालायला रेडा मिळत नाहीये. तर माणसांच्या मध्ये जशी मुलींची संख्या कमी होते तशी जनावरांच्या मध्ये रेड्यांची संख्या कमी होते. हा जो काही विरोधाभास आहे आपल्या समाजामध्ये, तर त्याच्यावरती फार्सिकल पद्धतीनं कमेंट करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता गाभच्या माध्यमातून. हे स्त्रीभ्रूण हत्या हा जरी विषय असला तरी तो समाज प्रबोधनाच्या माध्यमातून न सांगता एक अतिशय सोप्या भाषेतून ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टींना वेगवेगळ्या पातळ्यांवर ज्या आपल्या भावनिक गोष्टी असतात आपल्या जनावरांशी जोडलेल्या म्हणा किंवा आपल्या मुलांशी जोडलेल्या, याच्यावर एक भाष्य करण्याचा आमचा एक प्रयत्न होता.
Thank you sir. यानंतर कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे फिल्म इंडस्ट्री लेवलला कोणती होती का?
नाही, माझ्या कुटुंबामध्ये अशी कुठलीच फिल्मी बॅकग्राऊंड नाही आहे. आमच्या घरामध्ये एक तर शिक्षक किंवा डॉक्टर हे दोनच ऑप्शन होते करिअरला करण्यासाठी. मोस्टली सगळे शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक हे सगळे आई वडील माझे दोन्ही शिक्षक, आई इंग्रजीची शिक्षिका, माध्यमिक शिक्षिका आणि वडील समाजशास्त्राचे प्राध्यापक. त्यामुळे असं फिल्मी बॅकग्राऊंड कुठलंच नव्हतं. हा, पण एक होतं की माझ्या घरच्या लोकांच्या मध्ये लिखाणाची आणि वाचनाची आवड होती. माझी आई एक सुंदर कविता करते, कथा लिहिते, वडील छान लिहितात. समाजशास्त्रीय त्याचं संशोधन खूप आहे. भारतातील देवदासीवरचा पहिला संशोधन माझ्या वडिलांनी केलं होतं. माझी आजी म्हणजे वडिलांची आई ही जात्यावरच्या ओव्या म्हणायची स्वतः तयार करून, किंवा माझे आजोबा वडिलांचे वडील हे बँड पथकात हे वाजवायला होते. ते इन्स्ट्रुमेंटचं नाव मला आता आठवत नाहीये, पण ते इन्स्ट्रुमेंट वाजवायचे ते. किंवा माझ्या आईचे वडील हे खूप हिंदीतले पंडित होते. त्यांनी उत्तर भारतात एक तिकडून शिकून आले होते हिंदी आणि पाली भाषेचे अभ्यासक होते. ते स्वतः चांगले लेखक होते. माझी आजी, आईची आई उत्कृष्ट कवयित्री होती त्या काळातली. त्यामुळे हे लिखाणाचं बॅकग्राऊंड होतं, पण असं फिल्ममध्ये जावं किंवा त्यात काय करावं अशी काही हे नव्हतं. त्यामुळं त्यांना काय वाटलं की बाबा मुलगा MA होईल आणि शिक्षक म्हणून नोकरीला लागेल, पण तसं काही त्यांचं झालं नाही. तो एक पद्धतीने त्यांचा एक अपेक्षाभंग झाला की आता पोरगा आमचा वाया गेला, पिक्चरमध्ये गेला. एक सर्वसाधारण एक समाज मान्यता असते ना की पिक्चरमध्ये गेला म्हणजे माणूस वाया गेला की तो त्याचा आता काही होऊ नाही शकत. तर जे काही टिपिकल विचारसरणी असते त्यानुसार मी वाया गेलेलो होतो.
तर सुरुवातीला घरच्यांचा विरोध होता की नाही, ह्यात करायचं नाही वगैरे. पण जेव्हा माझी पहिली शॉर्ट फिल्म त्यांनी बघितली पडद्यावरती, मग त्यांना कॉन्फिडन्स आला की बाबा हा काहीतरी करू शकतो, ह्याच्यामध्ये बरं आपलं पोट पाणी चालू शकेल.
अच्छा.
त्यानंतर मग त्यांनी मग पाठिंबा दिला आणि आता ते सगळे खूप छान माझ्या पाठीशी सगळे उभे असतात माझ्या पडत्या काळात किंवा माझ्या डोक्यात हवा जाऊ न देणं, यश मिळालं तरी, कुठला पुरस्कार मिळाला तरी याची ते काळजी घेत असतात. त्यामुळं छान आहे आता सध्या.
अरे वा. म्हणजे तुम्ही हा आता सामाजिक गोष्टीवरती हा काढलेला पिक्चर आहे, तर तुम्हाला घरातूनच सामाजिक आणि वैचारिक दृष्टिकोन हा तुम्हाला घरातूनच मिळाला असेल.
म्हणायला हरकत नाही तसं.
बरोबर. त्यानंतर तुमची ही फिल्मची जी कथा आहे ती कशी नक्की तुम्हाला सुचली?
साधारण 2013 साली, साधारण 11 वर्षांपूर्वी मी एक प्रॉमिस नावाची शॉर्ट फिल्म केली होती. स्त्री भ्रूण हत्येवरती फिल्म होती. पण तेव्हा तीच करायची असं डोक्यात नव्हतं. पण काहीतरी स्त्री भ्रूण हत्येवरती तेव्हा तो खूप इश्यू सुरू होते, काहीतरी वेगळं करावं, पण टिपिकल पद्धतीनं करायचं नव्हतं मला. मग मी 2-3 वेगवेगळ्या पद्धतीच्या कन्सेप्ट तयार करून ठेवल्या होत्या की कशा पद्धतीनं हा विषय आपण आउट ऑफ the box जाऊन किंवा आउट ऑफ the way जाऊन आपण मांडू शकू. आणि मग त्यामुळे 2-3 ज्या कन्सेप्ट होत्या त्यातली एकावरती मी शॉर्ट फिल्म केली प्रॉमिस नावाची, ज्याला त्या काळामध्ये खूप रिस्पॉन्स मिळाला. 500हून त्याचे डिमांड शो झाले अधिक, बरेच पुरस्कार मिळाले, 50हून अधिक नॉमिनेशन मिळाले, एक 37-38 पुरस्कार मिळाले त्या काळात. मग तो तर विषय संपला. पण जेव्हा माझी पहिली फिल्म करायचं माझ्या डोक्यात होतं तेव्हा शिकार नावाची एक फिल्म होती माझ्या डोक्यात, जी माझी पहिली शॉर्ट फिल्म होती, त्याचीच मी फिल्म करायचं डोक्यात होतं.
अच्छा.
पण त्याचं CGI त्या फिल्ममध्ये साधारण अर्ध्या तासाचा CGI होता आणि बजेट नवीन दिग्दर्शकाला तुम्हाला माहिती आहे की पैसे कोणी लावत नाहीत नवीन दिग्दर्शक असल्यामुळं. मग काय करायचं, फिल्म तर करायची होती, तो किडा होता की शॉर्ट फिल्म तर आयुष्यभर करत राहायचं नाहीये, पण शॉर्ट फिल्म सोडायची पण नाही, पण फिल्म पण करायची असं होतं. मग आम्ही सगळे मित्र विचार करत होतो की बाबा इतक्या महागड्या फिल्मवर करण्यापेक्षा एखादा छोटा विषय घेऊया. मग माझा एक मित्र होता, मग तो एक्सपायर झाला, या गाभचा आर्ट डिरेक्टर SK म्हणतो, 17 वर्ष माझ्यासोबत होता. तर तो मला एकदा म्हणाला की अनुप, तू तुझं शोध जरा कम्प्युटरमध्ये तू काही लिहून ठेवलं असेल तर साधं सोपं सुटसुटीत जरा शोध आणि बघूयात आपण. मग मला चंद्री नावाची माझी एक कथा सापडली की जी स्त्री हत्येवरती होती. आणि नंतर विचार केला की यार याची आपण फिल्म करू शकतो, याच्यामध्ये पोटेन्शियल आहे, भले सामाजिक विषय असला तरी तो मनोरंजनाच्या ढाच्यात बसून आपण लोकांपर्यंत तो सादर करू शकतो. मग सगळ्या मित्रांना ऐकवली, त्यांना आवडली आणि मग 2018 पासून आम्ही सगळे मग गाभच्या मागे लागलो आणि आज फिल्म रिलीज झाली. त्यामुळं छान.
अच्छा. म्हणजे गाभ हा चित्रपटाची सुरुवात 2018 पासून झाली.
13 पासून, म्हणजे हा 13 मध्ये ती लिहिली, पण ऍक्च्युअल फिल्म मध्ये ती झाली 18 पासून सुरुवात.
2013. हा, 18 पासून आणि आता रिलीज झाली 2024 ला.
येस, 24 मध्ये.
नक्की. मग या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा आदर्श नक्की कोण होतं?
माझा आदर्श, मी माझ्या भावाला माझा मोठा आदर्श म्हणतो की जनरली मुलं जेव्हा बोलायला लागतात तेव्हा आई पहिला शब्द म्हणतात किंवा बाबा म्हणतात. तर मी माझा पहिला शब्द दादा म्हटलेलं, म्हणजे सगळेजण सांगतात. त्यामुळं माहिती नाही, पण मला माझ्या भावासोबत मी खूप जास्त अटॅच आहे. पण असं नाही की तो आमचं प्रेम आमचं वेगळं आहे की तो माझं तोंडावरती कधी कौतुक नाही करत.
हं.
मग मी जर एखादं लिखाण दाखवलं तर बकवास आहे, फाडून टाक, म्हणजे असं त्याचं असं.
हां.
म्हणजे तो माझा सगळ्यात हार्श क्रिटिक आहे. माझं जर काम आवडलं नाही तर त्याच्यासारखा क्रिटिक तुम्हाला शोधून सापडणार नाही, पण आवडलं तर कौतुक त्याच्या करणारा त्याच्यासारखा दुसरा व्यक्ती नाही, पण तो तोंडावर नाही करणार ते कौतुक पण.
हं. <chuckles>
त्यामुळे तो त्यांना स्वतःला अगदी शून्यातून प्रूव्ह केलंय स्वतःला. ज्या काळामध्ये जर्नलिझम सारख्या विषयात कोणी जायला मागत नव्हतं किंवा त्या काळामध्ये त्यानं गोल्ड मेडल मिळवलं, त्याच्यात तो अगदी मोठ्या हुद्द्यापर्यंत गेला मंत्रालयामध्ये, त्याने स्वतःचं एक अस्तित्व तयार केलं आज. त्यामुळे तो माझ्यासाठी, मी लिखाण त्याला बघूनच करायला लागलो. म्हणजे तो जेव्हा आमच्या दोघांच्या मध्ये 6 वर्षांचं अंतर आहे, घरात आम्ही दोघंच मोस्टली आमचा वेळ लहान असताना एकत्र जायचा आणि तो त्याला वाचनाची आणि लिखाणाची आवड होती.
हं. अच्छा.
मग तो बसला की तो मला खेळायचा नाही, मग तो काय करतोय, मग तो लिहितोय, मग त्याला इम्प्रेस कसं करायचं दादाला, मग आपण पण काहीतरी चार ओळी लिहायच्या त्याला दाखवायच्या.
हं.
मग दादाकडून मिळाली पप्पी हे म्हणजे तेव्हा खूप मोठा भारी असायचं. मग त्याचं मन जिंकायसाठी मी लिहायला लागायचो. त्यामुळं तो माझा आदर्श आणि मी अजून पण त्याला माझं यशाचं मूल्यमापन त्याच्या नजरेत बघून करतो.
हं.
त्याच्या नजरेत जर मला कळतं माझ्याकडे बघून की मी कुठेपर्यंत पोहोचलोय, तेव्हा माझ्यासाठी माझ्या डोक्यातून हवा काढायचा असेल किंवा स्वतःचं कौतुक करून घ्यायचं असेल तर त्याच्यासारखं योग्य परिमाण नाही असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत मित्र, आई-बाबा ह्या ऐकलं होतं आदर्श म्हणून, पण दादाही आदर्श असू शकतो हे तुमच्याकडून पहिल्यांदा ऐकलं.
हो हो.
तर या क्षेत्राशी तुम्ही नक्की कधीपासून जोडले गेला आहात? फिल्म इंडस्ट्री असू देत किंवा ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत.
त्याचा एक मजेशीर किस्सा आहे, पटेल नाही पटेल माहिती नाही, पण माझ्या घरचे तसं सांगतात मला, त्यामुळं जे ऐकीव आहे ते मी तुम्हाला सांगतो की मी जेव्हा आईच्या पोटात होतो तेव्हा आई फिल्म बघायला गेली होती आणि तिला लेबर पेन सुरू झालं आणि त्यानंतर तिला मग दवाखान्यामध्ये हलवलं, असं काहीतरी ते घडलं.
हां. हं. हं. अच्छा.
म्हणजे माझा जन्मच थिएटरमधला आहे, त्यामुळे ते माहिती नाही, ते इनबिल्टच ते आहे, ते काहीतरी जो केमिकल लोचा आहे तो इनबिल्ट झालेला आहे.
हां, हां.
आणि मला आठवते जेव्हा मी पहिली माझ्या कवितेला पुरस्कार मिळाला तेव्हा मी 6-7 वर्षांचा होतो.
हं.
तेव्हा माझी एक बालकविता लिहिली होती, हत्तीची व्यायामशाळा नावाची ती कविता होती, तर त्याला पुरस्कार मिळालेला होता.
अच्छा.
त्यामुळे ते लिखाण ते तेव्हापासून करत असेल आलेलं आहे.
म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी बालकवी?
6व्या 7व्या वर्षी असेल मला जेव्हा पुरस्कार मिळाला.
अच्छा.
त्यानंतर 9व्या वर्षी मला दया पवार, कैलासवासी दया पवार सर, जे की आपले महाराष्ट्रातले खूप मोठे साहित्यिक कवी होते, त्यांनी मला त्यांच्याकडून बालकवी पुरस्कार 2000 मी 9व्या वर्षी, वयाच्या 9व्या वर्षी मला मिळालेला होता, 9-10 वय असेल.
हं, हं. हं.
त्यामुळे ते लिखाणाची ती आवड होतीच आणि फिल्म करायचं तर मी लहानपणापासून ठरवलेलं. म्हणजे घरचे सांगतात की जेव्हा कोणी बाहेरचं यायचं आणि विचारायचं की तू काय होणार बाळ मोठा होऊन, तेव्हा मी सांगायचो मला पिक्चर काढायचा आहे.
हं. हं. अरे वाह!
हे काय माहिती नव्हतं पिक्चर काय किंवा काय, पण सांगायचो ते पिक्चर काढायचं आहे, हा पिक्चर काढायचा आहे, एवढंच माहित होतं मला.
म्हणजे काही माहीत नाही पण पिक्चर काढायचं.
आणि ते आज फील करतोय, अनुभवतोय, पिक्चर पडद्यावर बघतोय स्वतःच, छान वाटतंय.
आणखीन एक वाचण्यात आलं होतं की आंबोळीचं लाच घेणारा हा प्रकार नक्की काय?
आंबोळीची लाच.
आंबोळीची लाच, हा, सॉरी.
<laughs> ते पण नाही, मजेशीर प्रकरण आहे ते पण. आमच्या घरी आई वडील दोघं शिक्षक, त्यामुळं लायब्ररीतून येताना आई वडील दोघं पण दर सोमवारी एक पुस्तक घेऊन यायचे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि दादासाठी एक, माझ्यासाठी एक, म्हणजे दोघांनी दोन दोन पुस्तकं असायची. आणि ती 8 दिवसात ती पुस्तकं वाचायची. शनिवार पण ती पुस्तक वाचून काढायचं आणि त्यांनी आम्हाला वही घालायला दिलेली.
हम्म.
त्यात लेखकाला काय म्हणायचं आहे, कॅरेक्टर्स कुठले आहेत, मग कॅरेक्टरायझेशन कसं आहे, त्यातून मला काय समजलं आणि त्यांना तात्पर्य काय, असं आम्ही 2-3 पानामध्ये लिहायचो ते, मी आणि दादा.
हम्म.
आणि दर रविवारी दुपारी जेवण झाल्यानंतर 4च्या आसपास आम्हा दोघांना समोर बसून आई बाबा प्रश्न विचारायचे का हा हे वाचलास, याचे लेखक कोण आहेत?
म्हणजे हे दर आठवड्याला चालू असेल.
दर आठवड्याला चालायचं. मग हे त्याचं शिक्षण किती झालं लेखकांचं, मग त्यातलं हे कॅरेक्टर काय आहे, त्याला काय म्हणायचं आहे, यातलं मग सिम्बॉलिझम काय आहे, म्हणजे असे प्रश्न आमची चर्चा व्हायची.
हम्म. हम्म.
आणि जर सॅटिस्फाय झाले आई बाबा तर मग आम्हाला रविवारी आंबोळी खायला एका हॉटेलमध्ये घेऊन जायचे. तिथली आंबोळी आवडायची, मग शिव्या असायच्या, मग ते ओरडा असायचा.
आणि सॅटिस्फाईड झाले नाही तर मग?
मग तेव्हा त्या कुठं जायचं नाही त्या दिवशी.
हम्म, हम्म.
आणि त्या दिवशी संध्याकाळी मग शेपूची भाजी, नाहीतर मग कारल्याची भाजी, असं काहीतरी हा मग ते खायचे.
हा, म्हणजे न आवडते पदार्थ असायचे. हम्म.
मग तेव्हा त्याला पर्याय नसायचा. आणि आंबोळी माझा लहानपणी वीक पॉईंट होता, त्यामुळे ते त्या आंबोळीच्या लालसेपोटी किंवा लाचेपोटी मग मी ते वाचन करायला शिकलो. पण दादाचं तसं नव्हतं, त्याला थ्रूआउट वाचायला आवडायचं, त्यामुळे तो तो जेन्युअनली वाचायचा आणि मी आंबोळीच्या लाचेपोटी वाचत होतो.
हम्म. अच्छा. नक्कीच हे किस्से खूप छान आहेत, वेगळे आहेत.
<laughs>
आणि फिल्म बनवताना काही अनुभव असे आलेत का तुम्हाला, म्हणजे जे चांगले असतील, काही वाईट असतील?
वाईट अनुभव असे होते की कोविडच्या दरम्यान बरीच आमच्या टीममधले मेंबर्स एक्सपायर झाले.
हम्म.
तर तो एक धक्का होता आम्हाला. म्हणजे फिल्म आम्ही 2020ला सुरू केली, पहिलं लॉकडाऊन डिक्लेअर झालं, त्यात काही जण 1-2 आमचे टीम मेंबर्स एक्सपायर झाले. 21ला परत गाण्याचं चित्रीकरण झालं, परत 1-2 आमचे टीम मेंबर्स एक्सपायर झाले.
हम्म. अच्छा.
तर तो पॅच होता ना की जे फिल्म होईल का नाही याच्यापेक्षा अरे आपण ज्यांच्यासोबत काल पण हसत होतो, हसत बोलत होतो आणि ती लोकच हयात नाही आहेत. ही जी पोकळी आहे ना माणसाची निघून जाण्याची पोकळी आहे किंवा अस्वस्थता आहे ती खूप भयानक होती.
हम्म.
किंवा माणसाचं आयुष्याचं मोल काय, कोविडने एक शिकवलं की तुमच्या आयुष्याचं जे आयुष्य निसर्गासमोर तुम्ही किती क्षुल्लक आहे किंवा तुमचं आयुष्य कधी आहे काय माहिती नाही.
हो, बरोबर.
तर ही एक अस्वस्थता या फिल्मच्या निमित्तानं एक गाबच्या ह्यानं अनुभवायला मिळाली. हे मुळातच गाब म्हटलं तर एक नवनिर्मितीची शक्यता आपण असं म्हणू शकतो. तर हा गाब फिल्म करताना आणि हे कोविडचं वातावरण हा जो कॉन्ट्रास्ट अनुभवला, म्हणजे नवनिर्मिती करत असताना आणि कुणीतरी आपला तो निघून जाणं, ही जी चुटपुट आहे, तर हा खूप भयानक अस्वस्थ करून टाकणारा सगळा प्रवास होता.
हम्म. हम्म. पण
आणि काही मजेशीर किस्से पण आहेत फिल्ममध्ये, की जसं की कैलास वाघमारे जे लीड ऍक्टर आहेत त्यांना तो एका त्या मित्रासाठी पोत्यातून एक मुलगीला पळून आणतो.
हम्म.
आणि ती पोत्यातून बाहेर येते आणि कैलासला थोबाडीत मारते, असा सीन होता. आणि ती गडहिंग्लजची मुलगी होती, नवीन पहिल्यांदा काम करत होती. त्यांनी सांगितलं की बाबा हे खरं काय थोबाडीत मारायचं नसतं आपल्याला आणि ऍक्टिंग करायची असते, फक्त ऍक्टिंग करायची असते.
हं, हं. हां.
बरं, मुळात असं होतं की तो सीन होता दुपारचा आणि आम्ही तो शूट करत होतो रात्री 11 वाजता. म्हणजे आत तुम्ही जर खोलीतलं लाईटिंग म्हटलं तर ते दिवसाचं लाईटिंग वाटतंय तुम्हाला, पण तो सीन आम्ही रात्री 11 वाजता शूट केला.
हं.
त्यामुळे सगळे वैतागलेले होते. कधी कधी पॅकअप होतं आणि जाऊन झोपतोय असं सगळ्यांचं झालेलं. आणि त्यात त्या मुलगीनं काय की पहिल्यांदा आली आणि जोरात थोबाडीत मारली कैलासला, म्हणजे इतक्या जोरात मारली की मी शूटिंग लोकेशन पासून 40 फुटावर मॉनिटरला बसलेलो होतो, 30-40 फुटावर असेल, तिथं पण आवाज ऐकायला आला.
हो. हं. जोरात होते.
इतका जोरात आवाज घुमला की पिनड्रॉप सायलेन्स पसरला. कॅमेरामधनं कॅमेरा सोडला, सगळे गोळा झाले, मी माझं धडधड वाढली, कारण कैलास वाघमारे हा मोठा ऍक्टर आणि ह्या मुलगीने थोबाडीत लावली इतक्या जोरात. आता तो चिडणार, शूटिंग थांबणार, काय होणार माहित नाही.
हं, हं.
मग आम्ही गडबडीने गेलो, कैलासचा चेहरा असं लाल झालेला, असं डोळ्यात पाणी आलं त्याच्यात, जोरात मारलेलं.
हं.
ती मुलगी लागली रडायला, sir sorry sir sorry sir म्हणून. मग कैलासने समजून काढलं, बाळा ही ऍक्टिंग असते, थोबाडीत नाही मारायचा, तू ऍक्टिंग करते, आवाज नंतर देतात, तू नको टेन्शन घेऊस.
हां. हां.
तिला समजवलं, तिला चहा दिला पाजला, तिला नॉर्मल केलं. दुसरा टेक आला, दुसऱ्या टेकला म्हणजे भावनेच्या भरात जोरात थोबाडीत मारली, तितक्याच जोरात मारली. मग आता जरा कैलासचा टेम्पो थोडा वाढलेला होता, बाळा थोबाडीत नाही मारायची नाही.
हं, हं.
मग ती परत लागली रडायला. आणि तिसऱ्या टेकला पण तिनं परत थोबाडीत मारली, पण लकीली तो तिसरा टेक ओके झाला.
अच्छा. <chuckles>
त्यामुळं हे असे काही किस्से आहेत छोटे छोटे जे
हां. जे गमतीशीर आहेत, मजेशीर आहेत.
भीतीदायक पण होते त्यावेळेला, पण गमतीशीर पण होते. असं हसत खेळत छान वातावरणामध्ये आमचं 19 दिवसामध्ये चित्रीकरण झालेलं आहे.
हं.
अगदी फॅमिली बॉन्डिंग सारखं आमचं जमलेलं होतं, त्यामुळे खूप मजा आली.
अच्छा. मग या फिल्ममध्ये, गाभ या फिल्ममध्ये प्राण्यांसोबत तुम्ही जे काही शूट केलेले आहेत, तर मग त्याचे अनुभव काय आहेत?
हा, बर.
म्हणजे त्यांचे कसं एकंदरीत तुम्ही शूट केलं किंवा?
जनरली ना, म्हणजे असं माणसांच्या पेक्षा प्राणी खूप समजूतदार असतात, त्यांना कळतो माणूस, माणसाचा स्पर्श जनावराला कळतो असं म्हणतात जनरली.
हं. हां.
की मला जी मिळाली ना जनावर, ते पण ती खूप छान होती. म्हणजे जशी ऍक्टर लोक चांगली मिळाली मला, तसे वन टेक जनावर मिळाली.
हं. हो.
जी हिरोईन आहे फुलवा, जी म्हैस आमची, पहिल्या दिवशी तिला बावरून गेली, कारण त्या लाईट्स लागलेल्या, स्किमर लागलेले आणि कॅमेरा ते ट्रॉलीवर वर खाली काहीतरी होतंय, ती बावरून गेली पहिल्यांदा पहिल्या दिवशी.
हं, हं.
पण नंतर ती इतकी सरावची झाली, कट शब्द ऐकला की थांबायची, ती पुढे जायचीच नाही.
हो.
आणि परत रिपोजिशन म्हटलं की ती परत आपल्या पहिल्या जागेला नुसती दोरी पकडली जाऊन थांबायची आणि ती जाऊन ती वळून थांबायची परत कॅमेराच्या दिशेनं.
हं, हं.
आणि नंतर नंतर आश्चर्यकारक आहे, फिल्ममध्ये पण काही सीन आहेत, जेव्हा कोणी कॅरेक्टरचा तिला हाक मारायचं फुला म्हणून किंवा तिच्याशी बोलायचं, तर ती कॅरेक्टरला लुक द्यायची.
हं. हो.
फिल्ममध्ये पण काही सीन आहे, ते आम्ही सांगितले नव्हते, काही नव्हते, पण तिचा हाक मारला ना ती वळून बघायची.
हं, हं. प्राण्यांसोबतचा पण अनुभव गमतीशीर होता.
हो हो, खूप छान.
अच्छा. यानंतर जे दोन्ही कलाकार होते, म्हणजे सायली मॅडम असतील किंवा कैलास सर असतील, तर यांच्यासोबतचा कसा होता अनुभव?
हम्म. हम्म. कैलास सारखा माणूस जेव्हा इतका चांगला अभिनेता तुमच्याकडे असतो, तेव्हा तुम्हाला टेन्शन असतं की ऍक्टिंग कशी करून घ्यायची.
हं.
तेव्हा तुम्हाला फक्त त्याच्याकडून ते काढून घे, तुम्हाला जे हवंय तेवढंच, ते त्याच्यापेक्षा पण ते जास्त देतात स्वतःहून. तर हे काढून घेणं किंवा कैलासने कधी मला हे नाही केलं की माझ्यावर दिग्दर्शक म्हणून किंवा ऍक्टर म्हणून प्रेशर टाकण्याचा प्रयत्न नाही केला. जनरली ऍक्टर करतात की ही कथा अशीच व्हायला हवी, हे सीन असा घ्या, इथं कॅमेरा लावा, असं कुठल्याही पद्धतीने त्यांनी मला बर्डन नाही दिलं.
हं.
ते मला विचारायचं की हे अनुप, हा सीन मला असा असा वाटतो की असं असं करावा किंवा असा हो झाला तर म्हणजे तुझ्या डोक्यातली कन्सेप्ट काय, तू तू कसा बघतोस या सीनकडे, अशी प्रत्येक सीनच्या अगोदर आमची चर्चा व्हायची.
अच्छा.
आणि मग त्यातून मग त्यांना जर माझा मुद्दा पटला तर ते मग आहे तसंच करायचे, किंवा ते सांगायचं नाही तर मला वाटतं की हे थोडंसं आपण असं करूया.
हं.
त्यामुळे अनुभवी कलाकार असल्याचा फायदा असतो की तुम्हाला तुमची चुकण्याची शक्यता कमी असते.
हं, हं.
त्यामुळे तो कैलासचा मला खूप एक सपोर्ट होता सेटवरती, किंवा एक खात्री होती की बाबा मी काही चुका लावलो कधी, तो सेटला नसता तर येऊन थांबायचा, त्याचं शूटिंग नसेल तर तो पण कैलास येऊन थांबायचा सेटवर.
अच्छा.
मग कधी कधी साईडला न्यायचे, हे असं वाटतं थोडंसं असं केलं तर मजा येईल.
हं.
मग मी माझा त्या पॉईंट ऑफ व्ह्यू सांगायचो, ओके मग असं आहे का ते, ठीक आहे ठीक आहे, मग ओके आहे तुझं.
हं.
मग एक असतं ना की बाबा कोण चुकत असेल जाणीव करून देणं असेल किंवा मग ते पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घेणं असेल. कारण कधी कधी कसं होतं, आपण काम करताना आपल्याला कळत नाही की नेमकं काय करावं लागलं, आपण कधी कधी चुकीची पण डिसिजन घेत असतो.
बरोबर. हो.
पण जेव्हा तिसरा व्यक्ती बघतो आपल्याकडे बघत असतो एका ठराविक डिस्टन्सने, तेव्हा मग ते आपलं परीक्षण छान पद्धतीनं होत असतं. तेव्हा कैलासचा त्या अर्थाने मला खूप छान मदत झाली. सायली तर मुलगी भन्नाट अभिनेत्री आहे. म्हणजे तिचं कौतुक कशासाठी की ती मुंबईत राहणारी मुलगी, प्राण्यांशी तिचा काडीचा संबंध नाही, घरात पालीला घाबरणारी मुलगी, आणि इथं येते आणि इथं येऊन म्हणजे रेडा लावण्याचं जे जो फिल्म जो मेन विषय आहे तर त्या तिनं ते स्वतः रेडा लावण्याचं काम केलं.
हं, हं. हो. हं.
एक दिवस बघितलं, ती शिकली, आणि कुठली मुलगी आज करत नाही रेडा लावण्याचं काम, पण तिनं शूटिंगचे जितके दिवस ती होती ती स्वतः रेडा लावण्याचं काम करायची.
हं, हं.
तिनं ती भाषा खूप छान, एक आपल्या कोल्हापूरच्या मुलीमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलींच्या मध्ये एक रांगडेपणा असतो, चाललोय जातोय जाते बीते त्या खूप क्वचित म्हणतात.
हो, हो. हो.
तो जो रांगडेपणा ते खूप नेमके पद्धतीनं, ती तशी मुळात कोकणातली मालवणची, मुंबईत असते तो पण ती बघताना तुम्हाला फिल्म कुठेही वाटणार नाही की ती तिच्या कोकणी ॲक्सेंट नाही किंवा मुंबईचा ॲक्सेंट नाही, ती तुम्हाला त्या भागातली आणि ते काम करणारीच मुलगी वाटेल.
हं. हं, हं.
तर सायलीचा पहिला किसिंग सीन तिच्या आयुष्यातला रेड्यासोबतच आहे. तिनं रेड्याला किस केलं पिक्चरमध्ये. <laughs> असं जनरली कसं कसं की बाबा हा हिरोला किस करावं किंवा कसं आहे की बाबा मी ह्या हिरोला किस केलं, तिच्या आयुष्यातला पहिला किसिंग सीन त्यानं रेड्यासोबत केला.
हे इंटरेस्टिंग आहे. <chuckles> हां. हं, हं.
तर तिनं ती खूप छान, तिनं प्रत्येक गोष्ट खूप छान पद्धतीनं एक्सेप्ट केली, त्या वातावरणात ॲब्सॉर्ब झाली. त्यामुळं गाभचं जे काही श्रेय आहे ते कॅमेरामन असतील, आमचे संगीतकार असतील, कलाकार असतील, टेक्निशियन्स, या सर्वांचं ते सगळ्यांचं मिळून श्रेय आहे, माझं एकट्याचं नाही
हं. आणि आपलं एकंदरीत फिल्म असेल किंवा डिरेक्शन असेल, तर याचं शास्त्र सुद्धा अभ्यास तुम्ही कधीपासून चालू केलात?
आहे. माझं जेव्हा मी माझं फिल्म करायचं तर डोक्यात होतंच.
हं.
तर माझं फिल्म बघणं असेल किंवा आपल्या ह्याच्या पुरवण्या येतात, फिल्मच्या पुरवण्यावर येतात, त्याचं वाचन असेल, काही मुलाखती येतात चित्रपट लोकांच्या, ते वाचन असेल, तर वाचन माझं सुरूच होतं.
हं. हं.
आणि फिल्म जेव्हा मी पहिली शॉर्ट फिल्म माझी केली तर तेव्हा मला कुठल्याही गोष्टीचा शास्त्रशुद्ध अभ्यास नव्हता किंवा त्या अनुभवातून मी शिकत करत करत गेलो.
हं.
पण जेव्हा मी माझ्या 4-5 फिल्म्स, शॉर्ट फिल्म झाल्या, इपिफनी ऑफ गॅलिलिओ नावाची माझी पहिली कमर्शियल शॉर्ट फिल्म मी केली आणि ती कान्सच्या फर्स्ट राऊंड पण गेली होती 2008 साली.
हं. हां. हं, हं.
त्यानंतर जेव्हा मी ठरवलं की नाही, याच्यातच करिअर करायचं आहे, मग तेव्हा विचार केला की आपण आजवर फक्त आपल्या अनुभवातून किंवा बघत आपण फक्त करत आलो इथंपर्यंत, याचं शिक्षण काय घेऊ नये किंवा कशा पद्धतीनं ॲक्च्युअल इंडस्ट्रीमध्ये काम चालतं याचा अनुभव घेऊया.
हं.
याचा विचार करून मग मी 2009 साली जेमिनी स्टुडिओ, जी मुंबई युनिव्हर्सिटीला अफिलिएटेड होती, तिथे ॲडमिशन घेतलं.
हं.
वर्ष दीड वर्ष तिथं राहिलो, अभ्यास केला, पुस्तकांचं वाचन केलं, बऱ्याच फिल्म्स बघितल्या.
हं. हं.
आणि त्यानंतर मग मी 2010ला परत येऊन मग स्वतःची ॲड एजन्सी सुरू केली, वेगवेगळी कामं घ्यायला सुरुवात केली.
हं. हं, हं.
आणि त्यानंतर कामं तर पूर्वीपासून करत होतो, पण त्याला एक शास्त्रशुद्ध चौकट आली की एक बेस मिळाला त्याला काम करण्याला, एक स्वतः कॉन्फिडन्स मिळाला.
अच्छा. हं, हं. हं.
तर त्यांनी ते मला वाटतं की सगळ्या जे नवीन फिल्म मेकर्स आहेत त्यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की अनुभवातून तुम्ही करू शकताच, पण जर तुम्हाला शास्त्रशुद्ध त्याची बैठक माहीत असेल तर काम करणं सोपं जातं, एक कॉन्फिडन्स येतो.
हं. हं.
म्हणजे लोक तुमच्यावर पैसे लावतात त्यांना पण कॉन्फिडन्स येतो की बाबा हा आपलं काम चांगलं करून देईल.
यानंतर निष्पर्ण पिंपळाच्या छायेत ही एकांकिका लिहिली तुम्ही, तर नक्की त्याच्याबद्दलचा अनुभव किंवा त्याच्याबद्दलची एकंदरीत माहिती जर आपल्या प्रेक्षकांना सांगितली तर नक्कीच बरं.
तर निष्पर्ण पिंपळाच्या छायेत नावाचा माझा एकांकिका संग्रह होता जे आहे, आणि 2020 साली त्याला महाराष्ट्र शासनातर्फे जो पुरस्कार देण्यात येतो, विजय तेंडुलकर पुरस्कार, त्या पुरस्कार त्या पहिल्याच माझ्या त्या पुस्तकाला जाहीर झाला.
हां. हं. हं.
त्या एकूण 5 एकांकिका आहेत. त्या 5 एकांकिकांना लेखनासाठीचे विविध पुरस्कार पण आहेत आणि सगळ्यात मिळून त्या जो संग्रह आहे त्याला शासनाचा पुरस्कार पण मिळाला. त्यामुळे ही कौतुकाची, माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की बाबा पहिलंच लिखाण आणि त्याला शासन मान्यता मिळणं हे कुठल्या पण लेखकाला एक.
हां. हं.
आणि मी राहतो निपाणीमध्ये आणि निपाणीला 52 वर्षानंतर हा पुरस्कार परत मिळाला.
हं, हं.
महादेव मोरेंना तो मिळाला होता 52 वर्षांपूर्वी आणि सीमा भागाला हा पुरस्कार 52 वर्षांनंतर पुन्हा एकदा मिळाला. त्यामुळे तो एक अभिमान आहे की मराठी अस्मिता आम्ही सीमा भागामध्ये पण जागू शकलो.
तर इथून पुढे आम्हाला नवनवीन प्रोजेक्ट असतील, चित्रपट असतील, आम्हा प्रेक्षकांना बघायला मिळणारच आहेत.
नक्कीच.
तर सर, आपल्याला अश्वघोष आर्ट अँड कल्चर या फाउंडेशन तर्फे अश्वघोष रत्न हा पुरस्कार जाहीर झालेला आहे.
हो.
तर त्या बाबतीत आम्हा प्रेक्षकांना नक्की तुमचं काय मत असेल तर व्यक्त करू शकता.
मुळात कबीर हा कलाकार कोल्हापूरच्या मातीतला कलाकार आणि त्यानं ही जी काय कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी जी काय चळवळ सुरू केलेली आहे किंवा एक शाबासकीची किंवा कौतुकाची थाप देण्याच्या उद्देशानं हा जो काय त्यानं घाट घातलेला आहे हा खरंच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद असा आहे.
हं.
आपल्याच कलाकार मित्रांकडून असं कौतुक होणं हे खूप दुर्मिळ असतं, एका कलाकारानं दुसऱ्या कलाकाराची तारीफ करणं.
हं. बरोबर.
आणि कबीरमध्ये ते ते आहे की दुसऱ्या कलाकाराचं कौतुक करणं मनसोक्तपणानं आणि त्यांना एक व्यासपीठ मंच निर्माण देणं, त्यांच्या पाठीवरती पुरस्काराच्या रूपानं थाप देणं.
हं.
आणि आपण मला बोलवलं, ही संधी दिली आणि कबीर आणि त्याच्या पूर्ण टीमचे, फाउंडेशनचे मी मनापासून आभारी आहे.
आणि तुम्हीही आम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात तर त्याच्याबद्दलही तुमचे आभारी आहोत.
Thank you, thank you so much.